हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो मित्रांनो या पंचांगासंबंधी आपणास काही थोडक्यात माहिती देत आहे. वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेला पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्म शुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्र मित्रांनो, आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, आयन उत्तर, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथे मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. मध्यरात्री बारा वाजून बेचाळीस मिनिटानंतर एकादशी तिथीला सुरुवात. वार शनिवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो स्वाती नक्षत्र आहे आजचे. रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटानंतर विशाखा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो धृती योग आहे. उद्या पहाटे सहा वाजून दहा मिनिटानंतर शूल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो आजचे वणीच करण आहे. दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल, तर मध्यरात्री बारा वाजून बेचाळीस मिनिटानंतर बवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार. मित्रांनो मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सात वाजून चौदा मिनिटांनी असेल, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो नित्यपूजेचा संकल्प सोडण्यासाठी आता आपण या पंचांगाच्या आधारेच संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञा प्रवर्त मानस ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे स्वाती नक्षत्रे धृती योगे वनिज करणे दशमी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी बारा वाजून एकवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधी साठी तर कृपया आपण वर बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि आपण करत असलेल्या विधीचा त्यात उल्लेख करायचा आहे, तरच आपली ही जी विधियुक्त सेवा जी आहे ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभाग पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. साखरपुडा मुहूर्त जो आहे तो दिनांक सहा आणि आठ रोजी आहे. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त मित्रांनो आता नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सहा आणि आठ. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आता नाहीत. गृह प्रवेशासाठी मुहूर्त दिले दिनांक सहा आणि आठ. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपयन उपनयन करण्यासाठी माघ मासामध्ये मुहूर्त आहेत मित्रांनो, तोपर्यंत नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिनांक सहा आणि आठ. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिनांक सहा आणि आठ. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त आता नाहीत मित्रांनो. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची असेल तर आपण केवळ शिवलिंगाची वा त्यांच्या अवतारांची करू शकता. घरी करायचे असेल देवघरामध्ये तर त्यासाठी नियम काही वेगळे आहेत, ते आपण पाहून घ्यावे मित्रांनो पंडिताच्या माध्यमातून. आणि मंदिरात करायचे असेल तर काही प्रश्न येत नाही मित्रांनो, तिथे देखील आपल्याला पंडित लागणारच आहे मित्रांनो. तेव्हा यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक आठ हा एकमेव मुहूर्त आहे मित्रांनो.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा. मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी बारा वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो रात्री नऊ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. या काळामध्ये आपण जे काही काम कराल त्यात आपल्याला भरपूर यश प्राप्त होण्याचा योग असतो मित्रांनो. मग ते काम नवीन असो वा जुने बंद पडलेले असो, त्याची सुरुवात मात्र या काळात व्हायला हवी मित्रांनो. यानंतर मित्रांनो बारा वाजून एकवीस मिनिटानंतर दुपारी भद्रा योग सुरू होत आहे. त्यामुळे काही महत्वाची जी कामे आहेत सरकारी म्हणा किंवा आपल्यासाठी महत्वाची वाटणारी, ती या काळात शक्यतो अपयशी ठरतील असा हा योग आहे मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ करायचा आपल्याला विचार असेल तर तो करू शकणार नाही आपण, कारण पृथ्वीवर अग्नी हजर नाही. राहुकाळ मित्रांनो सकाळी नऊ ते साडेदहा वाजेपर्यंत आहे. या काळात देखील आपल्याला नव्याने काही काम आपली जी आहेत ती करता येणार नाही, ती इतर वेळेत कर, करावी लागतील जर अपयशी ठरले तर. अन्यथा आपण या काळातही काम करू शकता जर राहू आपल्या फेवरेबल मध्ये असेल तर. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक विधिवत कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर प्राप्त होते, आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.